प्राचार्य, शासकीय अवप्रसंस्था सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आपल्याला यावर्षी प्रवेशित असलेल्या जागाची व असलेल्या उपलब्ध व्यवसायाची माहिती सविस्तरपणे याद्वारे आपल्याला कळवणार आहे, जेणेकरून सिल्लोड तालुक्यातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामीण भागातील सर्व गरजू व आवश्यक शेतकऱ्यांच्या मुलांना, गरीब मुलांना त्याचा फायदा होऊ शकेल आणि जास्तीत जास्त व्यवसाय शिक्षणाकडे त्यांचं कल वाढेल. त्यासाठी आम्ही आमच्या संस्थेत असलेल्या जागाची प्रथम माहिती देतो. यावर्षी ऑगस्ट 2025 या प्रवेश सत्रामध्ये आपल्या अब्दुल हमीद शासकीय ITIमध्ये इलेक्ट्रिशियन म्हणजे वीज तंत्रीसाठी 20 जागा आहेत, डिझेलसाठी 48 जागा आहे, डिझेल म्हणजे डिझेल मेकॅनिक, त्याच्यानंतर फिटर जोडाडीसाठी 20 जागा आहेत, ड्रेस मेकिंगसाठी 20 जागा आहेत, वेल्डर म्हणजे संधाता यासाठी 40 जागा आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 24 जागा आहेत. आणि आपल्याला आनंदाची गोष्ट आहे की यावर्षी आपल्याला फिटरचं एक युनिट आणि कोपाचे 2 युनिटचं नव्याने अफिलिएशन मिळालेलं आहे आणि संस्थेच्या जागेमध्ये जवळपास 68ने संस्थेची वाढ झालेली आहे. तर यामध्ये कोपा म्हणजे computer operator and programming assistant असं या कोर्सचं नाव आहे. हा एक वर्षाचा कोर्स आहे. याला 48 जागा आपल्या संस्थेत उपलब्ध आहेत आणि या वर्षापासूनच या आपल्या संस्थेमध्ये हा ट्रेड नव्याने चालू होणार आहे आणि यालासुद्धा बऱ्याच ठिकाणी विविध कंपन्या, सरकारी, अशासकीय, शासकीय सर्व आस्थापनेमध्ये यालासुद्धा बऱ्यापैकी चांगल्यापैकी स्कोप आहे. याचा सिल्लोड तालुका तसेच आजूबाजूच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा याचं आवाहन म्हणून प्राचार्य म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना करतो. आणि त्यांना आपल्याला जे ॲडमिशन भरायचे आहे त्यासाठी 15 मेपासून पुढं ॲडमिशन प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासाठी आमच्या डिपार्टमेंटची वेबसाईट आहे www.dvet.admission या वेबसाईटवर जाऊन आपल्याला तो फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेले सर्व कागदपत्रे, उदाहरणार्थ त्यांचे दहावीचे मार्क मेमो, TC, त्याच्यानंतर त्यांना लागणारे क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर, जातीचे प्रमाणपत्र, काही प्रोजेक्ट असेल, ग्रस्त असेल त्याचं, काही अपंग असेल तर त्याचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर ड्रॉइंगच्या काही परीक्षा दिलेल्या असेल तर त्याचीसुद्धा माहिती त्या झेरॉक्स प्रती फॉर्म भरताना त्या फॉर्ममध्ये आपल्याला अपलोड करणे आवश्यक आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर आमच्या संस्थेत जी प्रवेश समिती आहे किंवा प्रवेश टीम आहे त्यांच्याकडून ते पूर्ण तपासून घेणे आणि तपासून घेतल्यानंतर तो प्रवेश फॉर्म जे आपल्या शासकीय ITIमध्ये तो जमा करायचा आहे आणि तो फॉर्म कन्फर्म करून त्याची पावती प्राप्त करून घ्यायची, तरच आपला प्रवेशासाठी विचार होतो. त्यासाठी नुसतं फॉर्म भरून चालणार नाही, तर तो फॉर्म भरल्यानंतर तो प्रवेश अर्ज आपला तपासून कन्फर्म करून ITIला तो सबमिट करणे आवश्यक आहे. आणि सिल्लोड हा अर्ज कुठेही भरला तरी चालतो, म्हणजे कुठल्याही शासकीय ITIमध्ये आपण यासाठी प्रवेश घेऊ शकतो. तसेच यासाठी आपल्याला व्यवसाय निवडताना जेव्हा आपल्याला प्रेफरन्स देण्याची वेळ येते किंवा त्यावेळेस आपल्याला ते सांगितलं जातं किंवा आपल्याला इलेक्ट्रिशियन ट्रेड पाहिजे, डिझेल ट्रेड पाहिजे किंवा फिटर ट्रेड पाहिजे, त्याप्रमाणे आपण ऑप्शन त्या त्या प्रवेश फेऱ्याच्या वेळेस आपण ते दिलेले पाहिजे. आपल्याला जो ट्रेड पाहिजे त्याचा पसंती क्रमांक 1 द्यायचा, आणि जो जो ट्रेड पाहिजे त्याचा पसंती क्रमांक 1 दिल्यानंतर दुसरा कुणी त्याचा नाही लागला तर त्याला तुम्ही 2-3 असे 2-3 वेगवेगळ्या ट्रेडचे सुद्धा तुम्ही ऑप्शन देऊ शकता. आणि कोणताही ट्रेड हा असा का नाही किंवा हा खराब आहे आणि हा चांगला आहे. ITIमध्ये हे व्यवसाय शिक्षण हे प्रत्येकाच्या करिअर आणि प्रत्येकाला स्वाभिमानाने जगण्यासाठीचं एज्युकेशन आहे. की कोणताही ट्रेड तुम्ही मन लावून व्यवस्थित केला तर त्याला 100% जॉब आहे आणि त्याला 100% व्यवसाय करण्याचं सुद्धा संधी आहे. अशा त्याच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या ITIचा आणि व्यवसाय शिक्षणात असलेल्या उपलब्ध संधीचा तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असे आवाहन मी प्राचार्य म्हणून आपल्या तालुक्यातील विद्यार्थी व पालकांना करतो. धन्यवाद.
सर, आपका कॉन्टैक्ट नंबर?
हां, आणि यासाठी आमच्या संस्थेचा प्रवेश समिती नेमलेली आहे. तसेच माझा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो मी यासोबत. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420652883. आणि तसेच आमच्याकडे यासाठी एक प्रवेश समिती नेमलेली आहे. त्यासाठी आमच्या संस्थेतील कर्मचारी, वरिष्ठ निदेशक आणि नवीन निदेशक यांची टीम आहे, तर त्यांना कधी पण संपर्क साधू शकता. यासाठी श्री पाटील सर आणि श्री भंडारी सर यांना संपर्क कधीही साधू शकता. तसेच आमच्या संस्थेतील सर्व कर्मचारी यासाठी तुम्हाला कधीही मार्गदर्शन करण्यास तयार आहेत. यामध्ये Sayyad sir, Borade sir, Shinde sir, Maware sir, Kale sir, त्याच्यानंतर तपकिरे सर, गायदर सर आणि खंदारे सर या कधीही मदत घेता येईल. यांचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही संस्थेच्या डिस्प्ले केलेले.
ITIच्या सुविधाबाबत.
हाँ, वो भी लो आपला ओपन जिम वगैरह.
वसतिगृह चालू आहे.
हो. अभी वस्ती रहने की फैसिलिटी होने वाली है.
आणि हा परिसर पण घ्या थोडासा. सर्वप्रथम या वर्षीच्या म्हणजे 2000 या वर्षीच्या प्रवेश सत्रासाठी सर्व पालकांना आणि प्रशिक्षणार्थ्यांना याद्वारे आवाहन करतो की त्यांनी ITIच्या प्रवेशासाठी दिनांक 15 पासून म्हणजे प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. तसेच माननीय प्राचार्य साहेब के. बी. ठाकूर यांनी संस्थेबद्दल व ITIबद्दल इत्यंभूत माहिती आपल्याला दिलेलीच आहे. तरीसुद्धा सध्या ITIच्या परिसरातील हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला प्रदर्शित करतो. मागचा व्हिडिओ.
ITIमध्ये उपलब्ध असणाऱ्या सोयी सुविधा.
ITIमध्ये सध्या 30 विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाचं काम चालू आहे. तसेच इतर सुविधासुद्धा म्हणजे वर्कशॉप असेल, नवीन वर्कशॉपच्या डिझेल वर्कशॉप तयार करण्यात आलेले आहे आणि बरीच म्हणजे आउटडोअर जिम असेल, अशा बऱ्याच सुविधा ITIने इथे आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या वर्षीच्या प्रवेशासाठी त्यांनी जास्तीत जास्त प्रवेश घ्यावा अशी विनंती.
अभी सर ॲडमिशन कितने झाले अभी अपने स्कूलमध्ये?
ॲडमिशन बोले या वर्षीच्या सर्व व्यवसायातील प्रवेश 220 प्रवेश यावर्षी आहेत.
220. विविध व्यवसायात मिळून 220 जागा आहेत.
तरी याचा लाभ सर्व.
सर, तुमचं नाव?
शांतराज.
नमस्कार, मी स्वप्नील कारेकर गुरव, इथे शासकीय तांत्रिक विद्यालय सिल्लोड इथे आहे. आणि तसेच तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे की ITIला ITI बरोबरच आपल्या इथे शासकीय तांत्रिक विद्यालय जे आहे ते सुद्धा चालू आहे. तिथेसुद्धा नववीचे ॲडमिशन्स आपले चालू आहेत. तर विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने आपल्याकडे 120 जागा आहेत, तर त्या अनुषंगाने इकडे देखील ॲडमिशन करावे अशी विनंती. तुम्हाला भविष्यात याचा खरंच फायदा होईल. ITIच्या ॲडमिशनला किंवा इतर गव्हर्मेंट पॉलिटेक्निक या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला नक्कीच या विषयाचा फायदा होईल. मेकॅनिकल टेक्नॉलॉजी हा आपल्याकडे विषय आहे, शासकीय तांत्रिक विद्यालय सिल्लोड. धन्यवाद.